ती यात्रा असते गड्ड्याची यात्रा आणि खूप मिस करतो आम्ही त्या गोष्टीला. हे आहे शेंगदाणा तिळ पोळी, जे मटर ते सोलले होते फ्रीजमध्ये. ही भाजी दोन दिवस तुम्ही खायची इतकी. सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी डायरेक्ट संध्याकाळी मोबाईल चालू केला शूट घ्यायला. तर आज आहे भोगी. भोगीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर मीटिंग होती, मीटिंगला जाऊन आले. त्यानंतर मी कटिंग केले. काय कटिंग केले तेही तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. तर भोगीची आमच्याकडे काही पद्धती आहेत. सोलापूरला तुम्ही ऐकलं असेल, इकडे कोणी कोणी सोलापूरला गेलं असेल तर सिद्धेश्वरांचं हे आहे, मंदिर आहे. खूप मोठी यात्रा असते गड्ड्याची यात्रा आणि खूप मिस करतो आम्ही त्या गोष्टी. तर त्या साईडला काही कशा रीती आहेत ज्या सगळ्या, म्हणजे शेंगदाण्याची पोळी, बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, त्यानंतर मिक्स भाजी असं सगळं. तर मी थोडीफार तयारी केली ते तुम्हाला दाखवणारच आहे. कशा पद्धतीने करतो तेही थोडंसं मी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर शिलाईचं काम चालू आहे. जसं सणवार असतात ना तर तसे ऑर्डर जास्त असतात, म्हणजे नेहमी थोडेसे हे असतात, पण सणात घरचंही सगळं करायचं, त्यानंतर हेही सगळं करायचं, पण ते मॅनेज होते. एकतर भोगीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तिळाचं तेल किंवा तीळ भिजवून त्याला बारीक वाटून त्याच्यानी मालिश करायचं आणि न्हाऊ घालायचं. त्यानंतर बांगड्या भरायला जातात. पूर्ण घर स्वच्छ करायचं असतं. जे काही तुमचे अंथरुणं बिंथरुणं असतात ते सगळं काढायचं, धुवायचं, घर धुवायचं. स असं गावाकडे तर सारवण्याचे घर असतील तर सारवून घेणे हे सगळं असतं. तर सकाळी उठल्यानंतर मी हे सगळं ते आवरून घेतलं, घर स्वच्छ करून घेतलं, उंबरठा पूजा हे सगळं केलं. त्यानंतर मी कामाला सुरुवात केली, पण तो कुठलाही व्हिडिओ मी हे केला नाही. आणि संध्याकाळी मीटिंगवरून आल्यानंतर माझं सगळं झाल्यानंतर मग मी सुरुवात केली. काय काय बनवलं आणि कटिंगचं काय चाललं ते तुम्हाला दाखवते, आणि काय काय बनवलं, कसं कसं आहे, थोडीशी आमच्याकडची रीत दाखवण्याचा प्रयत्न करते. बाकीचे व्हिडिओ पण चालू आहेत, म्हणजे लग्नाचे ते ते सगळे डिसेंबरमधले आहेत. अजून बरेचसे व्हिडिओ आहेत. मी एकदा सांगणार आहे दिवाळीत ते आत्ता म्हणजे जानेवारीपर्यंत माझं काय काय रुटीन कसं कसं झालं आहे, कारण लग्नाचे एका दिवसात दोन दोन तीन तीन व्हिडिओ शूट झालेले आहेत. एडिट ते करून टाकायला मला थोडंसं लेट होते. तर आत्ता सगळे ऑर्डरचे कामं चालू आहेत आणि मी इथंच आहे हेही तुम्हाला सांगते. आत्ता जितके ऑर्डर येतात ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. चालेल, चला कटिंग आणि काय भोगीची तयारी ते पाहूया आपण. हे साडीचं आहे परकर पोलका किंवा तुम्ही घागरा असं हे म्हणू शकता. तर असं कटिंग चालू आहे, इकडं शिवलेलं आहे. आज शेंगाची पोळी, मिक्स भाजी, भाकरी असं सगळं असतं. तर दिवा लावला आहे, हे झालं आहे. तर ही आहे शेंगदाण्याची पोळी. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी. ह्या ज्वारीच्या भाकरीत भरलेलं वांगं, आणि जेवण झालं आहे आमचं, त्यामुळे आता एकटेच जेवणार आहे, त्यामुळे दोन दोन तीनच वांगे दिसतात तुम्हाला. हे आहेत भाकरी, हे आहे शेंगदाणा तिळ पोळी, म्हणजे थंडीमध्ये हे संक्रांतीला करतात सोलापूर साईडला. भोगीच्या दिवशी तर हमखास असतं. तर ह्याच्यामध्ये शेंगदाणे असतात, एक किलो शेंगदाणे घेतलं तर गूळ तेवढंच आणि पाव किलो तीळ घेतात आणि छानपैकी भाजायचं. उकळात कुटतात किंवा मिक्सरमधून हे करून त्याच्यात विलायची टाकून ते सारण करायचं आणि भरून पोळ्या करायच्या आहेत. मला वाटतं गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर ही तर सगळी तयारी झाली आहे माझी. इकडे शेंगदाणे काढलेत कारण तिळाचे लाडू करायचे, तर थोडंसं भाजून घेतले, थोडीशी भरड केली हाताने, म्हणजे थोडंसं असं बाकीचे अजून थोडंसं मिक्सरमधून काढायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट केलं आहे न साल काढता, कारण गावाकडचे शेंगदाणे आहेत हे. दूध आणले, दुधाचे दोन पॅकेट, आता एकदम थंड आहे त्यामुळं नॉर्मल होईपर्यंत मी बाहेर काढून ठेवते, त्यानंतर दूध तापवते. एक डेअरी आहे तिथं खूप छान दूध भेटतं, आता आम्ही तिथून घेऊन येतो आहे. कडधान्य आणि मिक्स पाला टाकून जे गरगट्यासारखं करतात. थोडीशीच माझ्याकडे हिरव्या पालेभाज्या होत्या, त्याचे मी सकाळी केले, आता परत आत्ता भाजी आणले तर त्याचं पण वेगळं करणार आहे. ह्याच्यामध्ये सगळे कडधान्य असतात. हे तुम्हाला दिसतंय की नाही, मी भिजवलेले पण दाखवते थांबा. आणि भाज्या सगळ्या टाकायच्या ह्याच्यामध्ये आणि हे गरगट्यासारखं करतात, वेगवेगळी करण्याची पद्धत आहे. इकडं ह्या साईडला उंधियो, उकंड हंडी हे पण मी हे केले, ते पण खूप छान लागतं. हे आहेत सगळे कडधान्य जे मी थोडे भिजवले, त्याला मोड आले, काही मी सोलून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तीळ बिना पालिश केलेले हे तीळ आहेत. तर हे आता भाजून घेऊन लाडू करणार आहे. त्यानंतर हे आहे चिक्कीचं जे ह्याच्यासाठी लाडूसाठी, ह्याच्यात मी थोडीशी शेंगदाण्याची चिक्की पण करते, कुरमुऱ्याचे लाडू पण करते, ते मी दाखवणारच आहे. ह्या सीझनमध्ये भरपूर पालेभाज्या असतात, त्यामुळे मिक्स भाज्या आपण हे करतो. काय काय आणलं आहे मी बघते आधी. हे आहेत खाण्यासाठी बोर, काशी बोरं बोलतात त्याला. हे पालेभाज्या, पालक एक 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 काढते. दोन जुडी पालकाची आहे. त्याच्यानंतर मी सांगितलं होतं गाजर, जी सकाळी केली त्याच्यात थोडीशीच भा भाजी टाकली होती. परत मी आता सगळी रात्री तयारी करून ठेवणार. हां, इकडे भेटत नाही तो चुक्का, आणि हा बघा कसा चुक्का भेटलाय, त्याच्यात काय नाहीच आहे असं म्हणल्यासारखं, पण आंबटपणा असतो. ह्याला चुक्का बोलतात. आणि हे ह्याची काहीतरी, ह्याला काहीतरी चांदवा भाजी काहीतरी बोलतात. दुसरं आणि काय आणलं आहे, थांबा एक मिनिट अजून. हां, मेन लागतात ह्याला. मटर आणले, ते आधीच आणून सोलून ठेवलं आहे. वांगी, वांगे आहेत. परत हां, आता आवळ्याचा सीझन आहे तर आवळे पण सांगितले होते मी. ही आहे हरभऱ्याची भाजी, जे खुडतात आणि आमच्या साईडला ह्याला सुकवतात, परत हे सुकून ह्याच्यामध्ये पण म्हणजे सुकलेली पण त्याची भाजी करतात. तर आत्ता ह्याला किती पालेभाज्या झाल्या. मेथी आहे आतमध्ये ठेवल्या, म्हणजे फ्रीजमध्ये काल आणलेल्या. काय हरभऱ्याची भाजी, चुक्का हे भाजी, पालक, गाजर, वांगी, हे हिरवे टमाटो, बोरं आणि अजून सगळे कडधान्य, परत काय कडधान्य, मेथीची भाजी, हे सगळं. आता ह्या सगळ्या भाज्या मला स्वच्छ निवडायचे, धुवून घ्यायचे, बारीक चिरायचे सगळे, ते कडधान्य त्याच्यात टाकायचे, मटर बिटर, हिरवे हे काय हिरवा हे काय म्हणतात हरभरा, तुरीच्या शेंगा सगळं टाकायचं, वांगं टाकायचं, गाजर, हे सगळं कवर टाकून भाजी, आणि बोरं टाकतात, पेरू असं आहे. अजून बऱ्याचशा थोड्या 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 भाज्या मी निवडून ठेवलेत. तर हे सगळं मेन लागतं. पापडी असते ते पण टाकणार आहे. तर असं सगळं मिक्स करून भाजी बनवणार आहे. तुम्ही बोलतील सकाळी का कमी भाजी केले, तर झालं का, एकतर वांगं करतात आमच्यात. आज बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी, शेंगाच्या पोळ्या ह्या फिक्स असतात. मग आणि ही मिक्स भाजी. पण काल पालेभाज्या एवढ्या भेटल्या नव्हत्या, त्यासाठी मग सकाळी जे आहे नैवेद्यासाठी म्हणून मी जे काय पालेभाजी होत्या, कडधान्य होते ते मिक्स करून थोडीशी ती भाजी केली. आत्ता ही भरपूर भाजी करणार आणि ही भाजी आज आज करून ठेवली की उद्या इतकी छान लागते. दोन दिवस ती भाजी तुम्ही व्यवस्थित गरम करून खाऊ शकता. गावाकडे तर चुलीवरतीच ते भाजीचं मडकं बोलतात, त्याच्यातच ठेवलेलं असतं. म्हणजे आजी त्यावेळेस मला वाटतं आठवतं मला, त्याच्यात भाजी करायची आणि खाली इस्तू ठेवून ते गरमच राहायची ती भाजी, खूप चवीला छान लागते. तर चालेल, आता हे सगळं मी आवरून घेते, माझं तिकडं काम पण आहे. सगळं आवरून घेतलं मी. ह्या भाज्या जे मटरचे सोलले होते फ्रीजमध्ये जे होते दाणे सगळे ते घेतला आणि पालेभाज्या, हे एवढ्या पालेभाज्यांचे हे इतकंच झालं आहे. हे सगळं स्वच्छ धुणार आहे. ह्याच्यात सगळ्याच भाज्या आहेत ज्या ज्या आणलेत मी सगळे निवडलेत. गाजर, टमाटो, वांगी आणि हे बोरं, हे आत्ता सगळं स्वच्छ धुते. पापडी आणि बाकीच्या दोन तीन भाज्या दुधी ते फ्रीजमध्ये मी व्यवस्थित हे कट करून डब्यात ठेवलेत, ते मी कुकरला लावतानाच काढणार आहे. तर हे सगळं स्वच्छ धुवून बारीक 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 चिरणार आणि हे हे आणि हे मिक्स करून कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या घेणार, मऊ शिजणार ते. त्यानंतर मग हिरवी मिरची ठेचा टाकून असं झणझणीत त्याला फोडणी देणार. ही भाजी आमच्याकडे येळामावश्याला पण करतात, भोगीच्या दिवशी पण करतात. तर असे सगळी तयारी चालू आहे. तुमचं काय काय तयारी चाललं आहे सण हे आणि त्याने? इकडं बघा, हे सगळं भांडे आवरून घ्यायचे आहेत अजून मला, कारण ज्या मला मदतीला येतात त्या सध्या येत नाही आहेत, त्यामुळे हे सगळं पण आवरावं लागतं मला. वडापाव आणला होता, तो पाव नाही खाल्ला ना वडा खाल्ला, असं काहीतरी झालं आहे. इकडं हे दोन्ही पातेलं दूध तापवलं, हे तांब्या पाणी गरम करून भरून ठेवायचं आहे. अगदी पिऊन घेते पाणी, आटून करून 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 प्यावं लागतं. चला दूध बंद करून घेते. आता भाजी फोडणी देतानाच दाखवते. म्हणजे माझी भाजी रेडी आहे. मी भाजी फोडणी देताना दाखवते बोललेले, पण मला लक्षातच नाही राहिलं. तर पूर्ण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या, कडधान्य, डाळी मिक्स करून तीन चार शिट्ट्या घ्यायच्या. चांगलं असं गरगट बोलतात ना आपण, घोटून घ्यायचं. त्यानंतर ह्याला हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मोहरी, भरपूर असं लसूण घालून ह्याला फोडणी द्यायची. भाजी दोन दिवस तुम्ही खायची, इतकी छान लागते, कारण पालेभाज्या सगळ्या येतात. तर येळामावश्याला तर आवर्जून करतातच आणि भोगीच्या दिवशी. तर अशा प्रकारे माझी सगळी भोगीची तयारी झाली, भाजी पण करून झाली. आता उद्या संक्रांतीची तयारी बघू कसं कसं जमतं आहे. आणि कपड्यांचं तरी चालूच आहे, शिवणं करणं सगळे वेळेत आहेत आणि ऑर्डर भरपूर आहेत. खूप छान रिप्लाय आहे तुमचा, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर अशा पद्धतीने माझं काम करत करत मी भोगीचा सण साजरा केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.